आता तू बोलला ना, मी भाषण बंद करेन, निघून जाईल. फालतूपणा बंद झाला पाहिजे. मगाशी दादांनी पण सांगितलंय, काही शिस्त बिस्त आहे का नाही? या विधानसभा मतदारसंघातील उपस्थित असणारे सर्व माझ्या मायमाऊली, माझे बांधव, पत्रकार मित्र, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपस्थित असणारे सर्व सन्माननीय सहकारी, पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार मित्र, जमलेल्या बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, आता मी आता तू बोलला ना, मी भाषण बंद करेन, निघून जाईल. फालतूपणा बंद झाला पाहिजे. मगाशी दादांनी पण सांगितलंय, काही शिस्त बिस्त आहे का नाही? का तुम्हालाच कळतंय ना, आम्हाला काही कळत नाही? आम्हालाही कळतो, आम्ही पण तरुणपणात उत्साह दाखवलेला आहे, पण काहीतरी त्याला शिस्त ठेवा ना.